पाहिलं रे. सापच आहे ना.
कुठं आहे?
व्हिडिओ काय
टॉर्च.
आम्ही इथंच तर जेवलो रे आता.
हा, सापच आहे.
साप होय ना, पाहिजे चालला जाईन अशीच तो. पिठाच्या इथं आहे. कुकून आला आता तो होता.
आई, मला आता दिसलं. आई, आई, बरं झालं, मी म्हटलं, आई,
खाऊन घेईन तुले.
माय बरं झालं, आराध्याला दिसला ना. ओ संध्या ताई, हे पाय, आता स्वयंपाक केला मी इथं, आता जेवलो इथं.
तू तुझ्या गाडीतच बसत असते ऋषाली, वैशू.
मी कोपऱ्यातच असतो ना स्वयंपाक करायला तिथं, तिथंच आहे तसा. मला तर वाटते गॅस बीस खाली होता तो.
बरं झालं, मी म्हटलं, दादी, दादी कुत्रे पोळी टाकतो. ओ, ओय.
नाही तर मग पिठाच्या डब्या गिब्या मागं सांग बिचारे, आता असतो तिथं मी असं.
ते तिकून दिसते ते शेपूट.
मला आराध्या सांगूनच राहिली आई.
माय नाशी.
शूटिंग चालू आहे.
मग अशी
माझी स्वाती कधी आली?
लागून कोण नाही राहिलं माया.
अण्णा इकडे दाखव ना.
आता लावा.
अण्णा इकडे दाखव ना.
अ, लय मोठा आहे का रे? दादा पाहिजो.
तिथे हे बघ, हे बघ, हे बघ.
हा इकून निघून आला.
आता मारून थोडं राहिलो. तुम्ही थे होते ना तसं. तर ते घरात घुशीन ना तो.
आशिता, कोणा तरी पाहिलं माराले. निघाला तर कुठं जाईल? त्या व्हिडिओच्या चक्रात चालला जाईल.
व्हिडिओ नको काढू.
ते तसाच राहू दे, कणकीचा डबा तसाच राहू दे.
अशी बी तुम्ही गॅस सोडून घ्यायचा इकडे.
हे बा, तुम्ही इकडून या बा, इकडे पळते तो.
कुठे निघून
तुम्ही इकडून चालले जा ना.
त्याच्यात नाही, ते एक्सपर्ट बसले ना.
ते ज्यांना एक तर दिसत नाही राहत.
सुटेल भाकरीच्या घराच्या कोठ्यापाशी माणसं बसले.
आता काय एवढी झाले माणसं बोलायला लागते.
आशिता चालला जाईल तो, राहू दे तिथं.
कायच्यात घुसला तर दिसणार नाही.
म्हणून तर.
कायच्यात घुसला तर नाही दिसणार.
हे काढी.
काही दे ना मग आई.
हे सरा भुलसात आणि हिचा गजर एवढा मोठा चालू आहे, जसा की किती हातभर आणि हितभर आहे.
पल्ल्यानं चालला जाईल ना.
एवढा एवढा.
हा, तो दबला असेल ना तिथं.
याले व्हिडिओ काढत होतो, याले काहीतरी व्हिडिओ.
मला तर वाटते ते
सर्प मैत्रीण, सर्प मैत्रीण.
अ, वहिनी, सर्प मित्र.
सर्प मैत्रीण. आणि हे सर्पाचा राजा. हे बा, पुरा कल्लाच कल्ला देऊन राहिली करून. कल्ल्यानं निघून नेला, भिवून न्यायला म्हटलं ना, ह्या पनीच्या कल्ल्यानं.
मा कल्याणा जाग्यावर तर राहील.
हा हा, आला. गावात जेव्हा सरप निघते तर हितभराचा हातभर कसा होते असा होतो.
तो एवढा एवढा होते.
पुरी मजा. हे हिनं हातभर केला त्याले.
अशी आहे गावातली मजा सरप निघाल्यावर. या घरी सरप निघते आणि आखरीच्या घरापर्यंत जायपर्यंत हात भरून जाते तो.
सगळ्याची झोप गेली. सगळ्याची झोप गेली.
आता सर्प मारायला कुणी खाली नाही आहे. सर्प मित्राला बोलावलेला आम्ही, जय दादा तायडे, तर त्याला येणंही पुरलं नाही सर्प मित्राला, आहे की नाही?
व्हिडिओ. लहानसा कसा आहे ना?
केवढा
एवढा काय
अन अशी आली धावत, आई काहीतरी हाय, आई काहीतरी हाय, काहीतरी. आम्ही आलो पाहिलं. मग वैशाची बाळ काय हो मग.
चालला ना तर अर्धा बाहेर होता तो.
थोडं
छोटा आहे कोणता आहे तो?
मण्यार वाटतं.
आयुष, हे काढ ना फोटो काढतो.
मन्यार आहे, मन्यार.
हा.
एक बिस्लरीची बॉटल दे. सगळ्यात विषारी साप आहे तो.
बॉटल आहे ना.
पाण्याची बॉटल
आहे का?
दंश झाला तरी माहित नाही पडत त्याचा. भयानक साप आहे.
आई, तू मागवून जरा त्या दादाच्या समोर चालला काय?
मागवलं
हा ना, सांगा.
त्याले आमचे जय दादा सर्प पकडाले, सर्प मित्र आहे.
ताई, आपल्या घरी आहे का बॉटल?
ते इले म्हणा इथं पाठव ना कॅरेट मध्ये.
त्याच्यासमोर तर मला वाटतं हा सर्प काहीच नशीन, पण खतरनाक आहे म्हणते.
इथं पाठव, इथे रस्ता नाही येणार तुला.
चलो माझ्यासोबत चलो.
कॅरेट मध्ये पाठ ना.
मण्यार आहे ना
नाही तर मग त्या कृष्णाच्या डब्यात स्वयंपाक केला आणि तिथंच होता तो.
मन्यार आहे. बेकार साप आहे.
बापरे वैशू, काय गो जेवले म्हणते तिथं हे किती वेळची बसली म्हणते तिथं.
आणि तो भेले नाही, असं लक्ष द्यायचं. याचं आता ऐकून घ्या, माहिती अशी आहे का हा निशाचर साप आहे. कॉमन क्रेट म्हणून याची ओळख आहे. सायलेंट किलर अशी ओळख आहे की हा तुमच्या गोधडीत ऊब घेण्यासाठी, स्वतः चार्ज होण्यासाठी येऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस तुम्हाला दंश झाला तर अतिशय कमी वेदनेचा दंश, डासापेक्षा कमी वेदना राहते.
बाई.
रात्रभरात तुम्हाला माहीत पडू शकते आणि नाही माहीत पडू शकत चावल्यानंतर.
हम्म, हम्म.
आणि जर वेळ झाला दवाखान्यात जायला तर मृत्यू निश्चित आहे.
बापरे, एवढा भयानक का हो?
हम्म.
एवढा भयानक साप. बाई.
काय मावशी, हा ना इकडे दुसरं
चमक पहा त्याची.
तर लय मोठा आहे वहिनी, तो लय मोठा आहे.
हा.
माय वहिनी.
3 मिलीग्राम विष पाहिजे.
हो ना,
बाई वैशू, चमक पाय किती आहे त्याच्यात.
हा ना, चमक आहे ना. तुम्हाला काय म्हटलं मग मी? चमक आहे म्हटलं. झोपलाय तो.
याची झाकण आहे काय?
हे झाकण आहे ना, झाकण,
आहे ना?
एखादी
झाकण कुठं आहे?
आताच तर दिलं मी तुमच्या हे घे आयुष,
सगळ्यात विषारी.
झाकण नाही दिलं, झाकण नाही दिलं.
अशी त्या झाकण घे ना. झाकण
आण तरी इकडे आण, हे.
कल्ला नका करू.
आण ना इकडे.
कल्ला
दाखवतो ना, बसलाय.
सरका यार, तू मला इथून जाऊ द्या यार तुम्ही म्हणलं.
सगळ्यात विषारी आहे म्हणते.
बा फाटून आली आपली.
जाय आयुष तिकडे तू हे अशी
चला बाबा, मी तर सरकतो इथून.
पाहिजे पाहिजे.
गेला.
गेले गेला ते आयडिया रे. उठवा.
वहिनी, अगरबत्ती आणा येऊन जातो.
हा हा. अगरबत्ती पेटली नाही.
आयुष उठणार रे. आयुष दिसून नाही आला ना आयुष.
जे लक्षात ठेवायचं, असा जर ब्लॅक आणि येलो हे राहिले, येलो पट्टे, तर तो येलो स्पॉटेड हे म्हणतात, वुल्फ स्नेक, कवळ्या म्हणतात त्याला. आणि याच्या मानी, याची जी मान आहे याच्यावर डिझाईन नसली आणि बाकी इकडे डिझाईन नसली तर याच्या दूर राहायचं.
मोठा आहे ना बाई.
हो हो
असली आहे ना.
हो.
त्यांना बोलून दिले.
तर मंडळी, हे आमचे जयदादा तायडे, सर्पमित्र. तर हा सर्प आहे म्हणते मन्यार, म्हणजे भारतातला, दुनियेतला, भारतातला सर्वात खतरनाक आणि सर्वात डेंजर सर्प आहे म्हणते.
भारतातला
डसला तर माहितीही पडत नाही म्हणते.
लहान नाही ना, मोठा आहे ना.
मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे.
पाहिला डुबरे.
पेक्षा पेक्षा कुठे गेला?
जरासा लहान आहे, विषारी किती काय तो? जरासा लहान आहे.
मोठा आहे ना. पेक्षा कुठे गेली?
जेवण करतो मी.
मग दादा, याले पकडल्यानंतर आपलं हे प्रोसिजर कशी काय ते सांगा.
मला चलता नाही येत.
आपलं सरनेम ताई?
झपाटे.
झपाटे.
असे इकडे.
झपाटे ताईंकडे रात्री 10:30 वाजलेले आहेत. हा मन्यार म्हणून कॉमन क्रेट ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात आणि मराठीमध्ये मन्यार म्हणून ओळख आहे या सापाची. सायलेंट किलर म्हणून पण या सापाला ओळखलं जातं. तर या सापाला आपण या झपाटे ताईंकडे रात्री 10:30च्या सुमारास रेस्क्यू केलेला आहे. उद्याला प्रोसिजरमध्ये याची एंट्री होईल अगोदर रेंज ऑफिसला. रेंज ऑफिसला एंट्री झाल्यानंतर बियाली चेकपोस्टवर याचा सही शिक्का होईल आणि त्यानंतर याला जंगलामध्ये रिलीज केलं जाईल.
Thank you, धन्यवाद. खराब गेला, सगळं गेलं, नाही इथं जा जा ना आता, झोपा ना.
नाही, आवाज झोप नाही येणार ना. आमच्या गोष्टी चालू आहे.
गेल्यावर फरकांनी मारून राहिले.
हाव ना, कलकल कलकल आता झालं, पनीले भल्लं मनोरंजन दिसलं होतं.
माझ्या आवाजात.
तर मंडळी, गावात सरप निघाल्यावर कसा मजा येते पाहिला ना तुम्ही माहोल. हितभर सरप, मूर्ती लहान पण कीर्ती महान होती सरपाची. तर चला मग झोपतो, लय वेळ झाला, 11 वाजले. तर बाय बाय, गुड नाईट.